चार मोची केलं पाहिजे.
हार केवढं?
काढा ना तो दोन हाराचा एक करा. दोन हाराचा एक.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि समस्त महापुरुषांना अभिवादन करतो व आजच्या आपल्या प्रचाराचं जे कार्यालय आहे त्याच्या उद्घाटनाला आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांच्या युतीचे उमेदवार उषाताई तिरपुडे यांचं जे निवडणुकीचं कार्यालय आहे याचा आपण इथे उद्घाटन सोहळा ठेवलेला आहे. त्याचबरोबर बाळासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या सर्वांनी मिळून, तसेच महाराष्ट्राचे वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर, महाराष्ट्र प्रदेशाचे काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळे, मुंबई अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी मुंबई अध्यक्ष चेतन भाऊ आहिरे, तसेच मुंबई अध्यक्ष काँग्रेसच्या वर्षाताई गायकवाड, त्याचप्रमाणे आमच्या मुंबईचे प्रतिनिधी संतोषजी गंगावणे, त्याचप्रमाणे काँग्रेसच्या जिल्ह्याचे कोण
भावना.
भावनाजी जैन, तसेच आमच्या कोरेगावमधल्या माधवीताई राणे, त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे प्रतिनिधी मिलिंददादा जाधव, तालुका अध्यक्ष विवेकी शिर्के आणि काँग्रेसचे युथचे तालुका अध्यक्ष इम्रान खान इथे आलेले आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे आपले स्थानिक वॉर्ड अध्यक्ष फिरोज खान हे इथे उपस्थित आहे. त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते, सर्व महिला मंडळ, आपल्या सर्वांचं मी इथे स्वागत करतो. पण त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला मुंबईचे आमचे प्रतिनिधी वंचित बहुजन आघाडीचे संतोष गंगावणे इथे उपस्थित आहे.
जिल्हा प्रतिनिधी मिलिंदजी जाधव आहे. तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी विवेकजी शिर्के इथे आहेत. त्याचबरोबर आमचे मंगेश जाधव, बौद्ध पंचायत समिती शाखा अध्यक्ष 385 हे इथे उपस्थित आहे. त्याचबरोबर इम्रान खान, काँग्रेस युथ तालुका प्रेसिडेंट. त्याचबरोबर आमच्या वॉर्डातल्या मनीषाताई लोखंडे इथे उपस्थित आहे. त्याचबरोबर फिरोजभाई, वॉर्ड अध्यक्ष इथे उपस्थित आहे. त्याचबरोबर आमच्या अनिताताई मोरे, काँग्रेस इथे उपस्थित आहे. त्याचबरोबर आमच्या स्थानिक रहिवासी इकडच्या वॉर्डातल्या नेत्या पुष्पाताई इनकर, सोनालीताई मोरे, सुजाताताई पवार आणि जाधवताई. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला सागर अडांगळे, किरण जाधव, बाबा शिंदे, निलेश दुपटे, संदीप कांबळे, मोहन इनकर, पवारताई, गायकवाडताई आणि स्नेहाताई या सर्वजण इथे उपस्थित आहे. आपल्या सर्वांचं मी वॉर्ड क्रमांक 56च्या वतीने स्वागत करतो व आता आपण आपल्या महापुरुषांना अभिवादन करूया. त्यानंतर या कार्यालयाचं या आपल्या ज्या जे आहेत उषाताई उमेदवार, त्या फीत का कट करतील. त्यानंतर आपण अभिवादन करायला आतमध्ये जाऊया. त्याचप्रमाणे पहिल्यांदा आपण एक चांगली घोषणा देऊया दोन्ही पक्षांच्या जय जयकाराची. गोरेगावकरांच्याच बरोबर अगदी महाराष्ट्रातूनच ह्या युतीची सर्वजण वाट पाहत होते, कारण खूप मोठा प्रागतिक बदल, सामाजिक बदल ह्या जर राजकारणात ढवळून आणायचा असेल तर ह्या युतीची खूप गरज होती. कारण वंचित बहुजन आघाडी अगदी खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलेला पक्ष, अगदी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलेला पक्ष आणि त्याचबरोबर भारतातला सर्वात जुना आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस, या दोन्ही पुरोगामी विचारसरणी असलेल्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना मानणारे दोन्ही पक्ष एकत्र येऊन या मुंबईच्या राजकारणाला एक वेगळी दिशा आणि एक प्रगतीची दिशा या मुंबईला मिळणार आहे असा सर्वांचा एक विश्वास आहे. याच विश्वासाला सार्थ ठरवत आपण सर्वजण एकत्र आले. आपल्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी इथे ही युती केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या महिला जिल्हाध्यक्ष रामकलाताई मगर आणि आमचे जिल्ह्याचे प्रतिनिधी पंकजदादा सकपाळ हे या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेलं आहे. मी आपल्या सर्वांचं इथे स्वागत करतो. मुंबई उपाध्यक्ष आहे, मुंबई प्रतिनिधी आहेत. आपण सर्वजण वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिलेले आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं इथे स्वागत करतो.